प्रवेश सुरू, प्रवेश सुरू, प्रवेश सुरू. आदर्श कॉलेज VITA. नवीन शैक्षणिक धोरणानुसार B A, B Com, B S C, B C A व एम ए शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर अभ्यासक्रम व ए I C T मान्यताप्राप्त कोर्सेस तसेच दूरशिक्षण अभ्यासक्रमासाठी प्रवेश. महाविद्यालयाची वैशिष्ट्ये: ए ग्रेड मानांकन, अनुभवी प्राध्यापक, प्रशस्त संगणक lab, WiFi campus, digital classroom, औद्योगिक व अभ्यास सहली, वैयक्तिक मार्गदर्शन, प्लेसमेंटची सोय, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन, सुसज्ज लायब्ररी, वसतिगृहाची सोय, क्रीडा मार्गदर्शन, कौशल्य विकास आधारित कोर्सेस, विविध संस्थेशी सामंजस्य करार. VITA शहरातील नामांकित महाविद्यालयामध्ये आजच आपला प्रवेश निश्चित करा. नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात seven star news. शेतकऱ्यांच्या शासकीय अनुदानात घोटाळा झाल्याचे जिल्हा मध्यवर्ती बँकेतील आणखीन एक प्रकरण उघडकीस आलंय. बँकेच्या गार्डी तालुका खानापूर येथील शाखेत शासकीय अनुदान व व्याजामध्ये तीस लाख रुपयांचा अपहार झाल्याचं उघड झालंय. या प्रकरणी शाखाधिकारी रघुनाथ धोंडीराम यादव यांना निलंबित करण्यात आले. या अपहारात शाखेतीलच सेवानिवृत्त कर्मचारी धनराज रामचंद्र निकम यांचाही सहभाग असल्याचं उघड झालंय. शासनाचे व बँकेचे अधिकारी संयुक्तपणे सर्व शाखांची तपासणी करत आहेत. त्यात हे घोटाळ्याचे प्रकार उघडकीस येत आहेत. अतिवृष्टी, दुष्काळ व अन्य नैसर्गिक आपत्तीतील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांसाठी शासनाने दिलेली मदत, अनुदान संबंधित शेतकऱ्यांच्या जिल्हा बँकेतील खात्यावर जमा झालेले असते. काही शेतकऱ्यांची तांत्रिक कारणांमुळे तसेच बँक खाते नसणे व अन्य कारणांमुळे ही मदत बँकेतच पडून राहते. अशा रकमेवर कर्मचाऱ्यांनी संगनमताने डल्ला मारल्याचं उघड होत आहे. याबरोबरच अनेक ठिकाणी बँकेच्या कर्मचाऱ्यांनी देणे व्याज रकमेत घोटाळा करून लाखो रुपयांवर डल्ला मारलाय. गार्डी तालुका खानापूर शाखेत शासकीय अनुदान व व्याज रकमेत तब्बल तीस लाख रुपयांचा घोटाळा झालाय. शाखाधिकारी रघुनाथ धोंडीराम यादव यांनी व या शाखेतील सेवानिवृत्त शाखाधिकारी धनराज रामचंद्र निकम यांनी संगनमताने हा घोटाळा केल्याचं उघड झालंय. निकम हे दोन वर्षांपूर्वी निवृत्त झालेत. निकम शाखाधिकारी म्हणून कार्यरत असताना यादव त्यावेळी लिपिक होते. या दोघांनी शासकीय अनुदान व बँक व्याजाच्या रकमेत अपहार केल्याचे प्राथमिक चौकशीत निष्पन्न झाले. शाखाधिकारी यादव यांना सेवेतून निलंबित करण्यात आले. या प्रकरणी वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून चौकशी सुरू असून याचा अहवाल आल्यानंतर दोघांवर फौजदारी कारवाई करण्यात येणार असल्याचे मुख्य कार्यकारी अधिकारी शिवाजीराव वाघ यांनी सांगितलंय. Bureau report, seven star news.